शेतकरी मित्रांनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशीवरती चौथी फवारणी करतोय. 22 तारखेचा पोळा झाला, काल 23 तारखेचा पाडवा आणि आज 24 ऑगस्ट. पोळा अमावस्येच्या अनुषंगानं आपण ही फवारणी घेतोय. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की पोळा अमावस्येला जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर अगोदर करू नका किंवा अमावस्येच्या दिवशी करू नका, तर 2 दिवसानंतर फवारणी करा, म्हणजे कीटकांचं तिथं चांगल्या प्रकारे नियंत्रण करता येईल. शेतकरी मित्रांनो, आज आपण फवारणीसाठी काय कंटेंट घेतलेले, म्हणजे कोणते औषधं आपण फवारणीसाठी आणले तर ते इथं तुम्हाला मी दाखवणार आहे. मी नेहमी सांगत असतो की प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगत आलेलो आहे की मी पूर्णपणे प्रॅक्टिकल माहिती ही देण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजे जे आपण स्वतः करतो तेच इतर शेतकऱ्यांना पण आपण सांगत असतो. तर पोळा अमावस्येला जे काही फवारण्या मी तुम्हाला सांगितल्या होत्या त्या फवारण्यामध्ये मी कोणते कंटेंट तुम्हाला सांगितले होते आणि मी कोणते कंटेंट घेतले याच्यात त्याच्यामध्ये किती फरक आहे किंवा सेम कंटेंट आहे का या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. म्हणजे सांगितलेलं मी तुम्हाला जे कंटेंट होते जवळपास तेच कंटेंट मी आणलेले. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच फेसबुकवर आपल्या Bakal Agro Pattern फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका, तिथं पण आपण व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी देत असतो. शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की आपण पोळा अमावस्येला जे कंटेंट तुम्हाला सांगितले होते जवळपास तेच कंटेंट आपण घेतले का, कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम, शंका अनेक आहे की बाबा सांगतो एक आणि आपण करतो एक, असं काही आहे का? तर लाईव्ह या ठिकाणी बघून घ्या. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी श्रीकर बायोटेकचं हे जे काही कार्जेब नावाचं बुरशीनाशक आहे, याच्यामध्ये दोन घटक आहे, मॅनकोजेब प्लस कार्बेंडायझिम हे आपण घेतोय. आणि मी तुम्हाला मागच्या फवारणीमध्ये साप पावडर रिकमेंड केलं होतं किंवा ॲमिस्टर टॉप रिकमेंड केलं होतं कपाशीवरती बुरशीचा अटॅक कसा आहे त्याच्या हिशोबाने. तर हे आपण घेतोय, म्हणजे जे तुम्ही साप घेताय तेच कंटेंट याच्यामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, 30 ग्राम याचं आपण प्रमाण घेतोय बुरशी कपाशी पिकावर रोखण्यासाठी. आणि त्याचबरोबर आता कपाशी पिकामध्ये ज्या काही रस शोषण करणाऱ्या कीड आहे, मावा, तुडतुडा, पांढरी माशी, जे काही आहे किंवा थ्रिप्स या सगळ्यांवरती ऑल इन वन काम करणारं कीटकनाशक. म्हणजे काही कीटकनाशकं माव्यावर काम करतात, काही रस शोषण करणारे इतर ज्या काही किडी आहे म्हणजे तुमचं पांढरी माशी आहे किंवा हिरवा तुडतुडा वगैरे आहे, तर स्पेसिफिक असे कीटकनाशकं तिथं काम करतात. म्हणजे एक दोन कीटकनाशक आपल्याला घ्यावं लागतं. पण आपण जे कीटकनाशक तुम्हाला सांगितलं होतं की ऑल इन वन एकच कीटकनाशक घ्या, म्हणजे त्याच्यात मावा, तुडतुडा, पांढरी माशी वगैरे काय असेल सगळ्यांच्या नियंत्रणासाठी, थ्रिप्स असेल त्यासाठी. तर इथं पण आपण श्रीकर बायोटेकचंच डायफेन्थ्युरॉन 50% WP घटक असलेलं पेगासिस ज्याला आपण म्हणतो सिजेंटाचं सगळ्यात प्रचलित औषध आहे, तेच औषध आपण घेतोय. एक पुडी एका पंपासाठी आपण त्या ठिकाणी घेतो. हे झालं बुरशीनाशक आणि कीटकनाशक. आता शेतकरी मित्रांनो, इथून पुढे कापूस पिकामध्ये बोंड अळीचा प्रादुर्भाव शक्यतो होऊ नये, ज्यांच्या शेतात असेल किंवा नसेल त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन म्हणून आपण बोंड अळीच्या नियंत्रणासाठी जे कीटकनाशकं तुम्हाला सांगितले होते म्हणजे अळीनाशकं, तर मी 2-4 प्रकारचे अळीनाशकं तुम्हाला सांगितले होते. प्रोपेक्स सुपर सांगितलं होता, हमला 550 सांगितलं होतं, किंवा ज्या शेतकऱ्यांची सरकी थोडीशी लहान आहे, कपाशी लहान आहे, बोंडात आणखी रूपांतर झालेलं नाही पात्यांचं, अशा शेतकऱ्यांसाठी मी इमामॅक्टिन बेन्झॉइट म्हणजे मिसाईल नावाचं कीटकनाशक सांगितलं होतं. तर आपण या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे इंजोकेमचं शेतकरी मित्रांनो वार 505 नावाचं कीटकनाशक आहे. म्हणजे जे हमला 550 मी तुम्हाला सांगितलं होतं घरडा कंपनीचं सेम घटक क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमिथ्रिन आपण घेतोय 25 मिली प्रतिपंपाला बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, आता बरेच शेतकरी PGRचा वापर करत असतात जास्तीत जास्त पातेधारणा वगैरे होण्यासाठी. तर मी इथं पण तुम्हाला सांगितलं होतं की कपाशीची ग्रोथ कशी आहे त्याच्यानुसार PGRचा वापर तुम्हाला करायचा आहे. कपाशी उभाट जास्त वाढत असेल, फळ फांद्यातील अंतर जास्त होत असेल, पाते दोन पात्यातील अंतर जादा होत असेल, तर अशा वेळेस तुम्ही PGRचा वापर करावा असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर त्यासाठी आपण शेतकरी मित्रांनो सिजेंटाचं कल्टार नावाचं जे काही PGR आहे तर याचा वापर करतोय. स्टँडर्ड प्रमाण 10 ml आहे प्रतिपंपाला, पण आपण 5 ml घेतोय. 100% आपल्याला कपाशी स्टॉप करायची नाहीये, काही प्रमाणामध्ये वर जाणारी वाढ थांबवायची आहे आणि तिची रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ व्हायला पाहिजे, त्यासाठी 5 मिली प्रतिपंपाला आपण याचा वापर करतोय. पॅक्लोबुट्राझोल नावाचा जो काही घटक आहे तर तो याच्यामध्ये आहे 23%. म्हणजे तुम्ही जे टाबोली नावाचं जे PGR वापरता त्याच्यामध्ये 40% असतो पॅक्लोबुट्राझोल, कल्टारमध्ये 23% आहे आणि 5 मिली आपण प्रतिपंपाला याचा वापर करतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण एक विद्राव्य खत तुम्हाला मी सांगितलं होतं की जास्तीत जास्त पातेधारणा कपाशीच्या पिकामध्ये होण्यासाठी, तर हे 13-40-13 विद्राव्य खत आहे. तर 13-40-13मुळे काय होणार आहे, तुमच्या कपाशी पिकाची वाढ चालू राहणार आहे, सोबत फुटवे निघणार आहे, नवीन पाते लागणार आहे. जास्तीत जास्त पाते धारणा तिथं या विद्राव्य खतामुळे होणार आहे, कारण याच्यामध्ये 13% नायट्रोजन आहे, 40% फॉस्फरस आहे आणि 13% पोटॅश आहे. पोटॅश हा शेतकरी मित्रांनो तुमच्या पिकाला ट्रेसमध्ये मे बी जर कपाशी पिकावर काही ताण आला तर त्याला ते ताणामध्ये जाण्यापासून रोखतं, त्याच्यामुळे पात्यांची गळ वगैरे तिथं कमी होण्याचा चान्सेस असतो. त्यासाठी आपण 13-40-13 विद्राव्य खताचा इथं वापर करतो. तर अशा प्रकारे आपण हे जे काही सगळं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे, साप पावडर म्हणा तुमचं, त्याच्यानंतर पेगासिस कीटकनाशक, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो क्लोरोपायरीफॉस प्लस सायपरमेथ्रिन हमला 505 आपण घेतोय, वार 505 इंजोकेमचं, त्याच्यानंतर 13-40-13 विद्राव्य खत आणि एक PGR. ज्या शेतकऱ्यांची वाढ जास्त नाही आहे त्या शेतकऱ्यांनी PGR घेऊ नका, हरकत नाही. केवळ अळीनाशक, एक बुरशीनाशक, विद्राव्य खत आणि त्यासोबत रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी मी सांगितलं जसं पेगासिस किंवा पोलीस याच्यापैकी कोणतं एक कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे आपण कपाशी पिकावर करतोय शेतकरी मित्रांनो आज चौथी फवारणी. आणि तुम्ही कोणती फवारणी केली आहे नक्कीच कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबत या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा.